Bhakt mandali channel आपल्याकडे घेऊन येत आहे भजन श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. जपाला बसले डमरू डमडम वाजले. जपाला बसले डमरू डमडम वाजले. पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा. पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा. तीन पानाचा न माझ्या शंभूला वाहायचा. तीन पानाचा न माझ्या शंभूला वाहायचा. श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. जपाला बसले न डमरू डमडम वाजले. जपाला बसले न डमरू डमडम वाजले. दुसऱ्या सोमवारी बाई बाई दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला. दुसऱ्या सोमवारी बाई बाई भस्म कपाळी लाविला. कपाळी लाविला शिव शंभूला वाहिला. कपाळी लाविला शिव शंभूला वाहिला. श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. जपाला बसले डमडम डमरू वाजले. जपाला बसले डमडम डमरू वाजले. तिसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी बाय बाय तिसऱ्या सोमवारी फुल शंभूला वाहिले. तिसऱ्या सोमवारी फुल शंभूला वाहिले. शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले. शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले. श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. श्रावण महिन्यात शंभु जपाला बसले. जपाला बसले शंभु जपाला बसले. जपाला बसले डमरू डमडम वाजले.
चौथ्या सोमवारी भजन कीर्तन केले. चौथ्या सोमवारी भजन कीर्तन केले. भजन कीर्तन केले, गुण शंभूचे गाईले. भजन कीर्तन केले न शंभू गुण शंभूचे गाईले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले. जपाला बसले न डमडम डमरू वाजले. जपाला बसले न डमडम डमरू वाजले. पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा. पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा. नैवेद्य पुरण पोळीचा न माझ्या शंभूला दाखवायचा. नैवेद्य पुरण पोळीचा न माझ्या शंभूला दाखवायचा.
श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले. जपाला बसले डमडम डमरू वाजले. जपाला बसले डमडम डमरू वाजले. जपाला बसले डमडम डमरू वाजले.